नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. नवीन निवृत्त वेतन योजना म्हणजेच nps लागू असणाऱ्या महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना विकल्प सादर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 25/8/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाने लागू करण्यात आलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईडचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात दिनांक 20/1/25ची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. तसेच पेन्शन निधी विनियामक व विकास प्राधिकरण, नवी दिल्ली यांनी दिनांक 19/3/25 व दिनांक 26/6/25च्या अधिसूचनेद्वारे पेन्शन निधी विनिमय व विकास प्राधिकरण नियम 2025 जारी करण्यात आला आहे. त्यानुसार ups योजना दिनांक 1/4/25 पासून अंमलात आली असून दिनांक 30/9/25 पर्यंत केंद्र सरकारी अधिकाऱ्यांना ups निवडण्याबाबतचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील ज्या अधिकाऱ्यांना nps लागू आहे त्यांना युनिफाईड पेन्शन योजनामध्ये सहभागी व्हायचे असल्यास त्यांचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.